तिथं मला एक महिला भेटली, घरकाम करणारी महिला, म्हणजे लोकांच्या घरामध्ये जाऊन धुणी भांडी करणारी महिला. ती मला म्हटली, ताई प्रत्येक घरातून आठशे नऊशे आठशे नऊशे असे मिळतात, जेमतेम साडेतीन चार हजार माझ्या हातात येतात. त्यातून घर खर्च करून मी त्या मुलाची शिक्षणाची फी भरत होती. मला झेपत नव्हतं म्हणून मुलीला मी शाळेतून काढलं. तुमची दर महिन्याची ही पंधराशेची योजना आली, मी माझ्या मुलीचं नाव परत शाळेत नोंदवते. हा फरक आहे या सन्मान निधीचा. ज्याच्याकडे सगळं आहे ना त्याला या गोष्टीची जाणीव नसते, पण ज्याच्याकडे नाहीये त्याला कळतं की आपण पंधराशे मध्ये काय करू शकतो. माझा मतदारसंघामध्ये एक तळ्यासारखा छोटा तालुका आहे, छोटी छोटी गावं आहेत तिथे, तिथे एकच बाजारपेठ आहे. मी त्या दिवशी त्या बाजारपेठमध्ये गणपती सार्वजनिक उत्सव मंडळाला भेट द्यायला गेली. मला त्या बाजारपेठमधले सगळे व्यापारी येऊन म्हटले, ताई आम्ही आभारी आहोत की तुम्ही ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. मी म्हणलं, अरे हे तर सर्व पुरुष आहेत, कदाचित घरातल्या त्यांच्या बायकांनी त्रास द्यायचा कमी केला असेल म्हणून हे आभार मानायला आलेत की काय. तर मी त्यांना विचारलं, तुम्ही का आभार मानताय? ते मला म्हटले, ताई तळ्यासारख्या छोट्या तालुक्यात दर महिन्याला अकरा लाख निधी येतोय, कारण तिथं साडेसात हजार लाभार्थी आहेत, म्हणजे दर महिन्याला पंधराशे येत आहेत, जवळपास अकरा सव्वा अकरा लाख निधी हा तळासारख्या छोट्या तालुक्यामध्ये पडतोय. आणि जसे पंधराशे यांच्या अकाउंटला डीबीटी झाले, दुसऱ्या दिवशी या सगळ्या मार्केटमध्ये खरेदीला होत्या. म्हणजे आपोआपच मार्केटमधली वर्दळ वाढली. म्हणजे कशा पद्धतीनं आर्थिक चक्र फिरतं हे यातून आपल्याला निश्चितपणाने लक्षात येतं. आज मी मगाच्या एका कार्यक्रमामध्ये म्हटली की शिक्षणामध्ये कोकणाचं पॅटर्न आणि लातूरचं पॅटर्न ओळखलं जातं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणमध्ये नागपूरचं पॅटर्न ओळखलं जाणार आहे. याचं कारण तुम्हाला सांगते. आज नागपूर शहरातील जिल्ह्यातील तीन हजार महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो लाभ मिळतो त्याच्यातून त्यांनी सोसायटी तयार केलेली आहे, म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटी केली आहे आणि पंधराशे त्यांच्या अकाउंटला जातात. याच्यापैकी दर महिन्याला हजार हजार ते या सोसायटी कॉर्पोरेटिव्ह सोसायटीमध्ये ठेवणार, म्हणजे तीन हजारचं तीस लाख भांडवल आणि त्यातून त्या बचत गटांना कर्ज देऊन ते व्यवसाय सुरू करतायत. म्हणजे पंधराशे इतका सन्मान निधी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादांनी, बावनकुळे साहेबांनी आणि सर्व आमचे आमदार मंत्री महोदयांनी जे तुमच्यासाठी लाडक्या बहिणींसाठी या लाडक्या भावांनी सुरू केला, याचा किती फायदा पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला होऊ शकतो याचे एक छोटंसं उदाहरण मी त्यानिमित्ताने तुम्हाला सांगितलं. माझी म्हणून सर्व माता भगिनींना विनंती राहील की या योजनेचा लाभ आपल्याला अधिकाधिक घ्यायचा आहे, पुढे सुद्धा घ्यायचा आहे. आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला डीबीटी करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते. पुढच्या कालावधीमध्येही रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. आणखीन ज्या माता भगिनींनी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांना सप्टेंबरच्या अखेरपर्यंत मुदत आहे, त्याच्यामुळे अधिकाधिक या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून रजिस्ट्रेशन करा.
आणखीन कोणाचे अकाउंट आधार कार्ड आणि बँक लिंक झालेलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. काही खाती अशी आहेत की आधार कार्ड त्या महिलेचं आणि अकाउंट भावाचं किंवा पतीचं, त्याच्यामुळे तुम्हाला लाभ त्या ठिकाणी मिळत मिळत असताना अडचणी येतात. त्याच्यामुळे ज्या माता भगिनीचं आधार कार्ड आहे तिचंच अकाउंट त्या आधार कार्डला लिंक असलं पाहिजे. अशा पद्धतीची ही योजना महायुतीच्या सरकारने तुम्हा सगळ्या जणींसाठी आणलेली आहे. मी तुम्हाला सगळ्यांनाच मनापासूनच्या शुभेच्छा देते. आज इतक्या उत्साहात आनंदात तुम्ही या मेळाव्यामध्ये सन् सहभागी झालात याबद्दल विशेष तुमचे आभार मानून या ठिकाणी.
अ, महाराष्ट्र सरकारने पण अ, महिलांसाठी <laughs> योजना सुरू केलेली आहे, त्याची खूप अ, तीव्रतेने अंमलबजावणी होत आहे. कशा द- अ, पद्धतीने पुढे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणखी विस्तारत जाणार आहे, काही नवीन नियोजन?
अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे आता जवळपास दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आणि यातील जवळपास अ, जुलै महिन्यातील आम्ही एक कोटी अ, सात लाख महिलांना त्याचा लाभ हा ऑगस्ट महिन्यामध्ये दिला. काही दिवसांपूर्वीच इथं नागपूरमध्ये एकतीस ऑगस्टला कार्यक्रम झाला, त्याच्यात जवळपास बावन्न लाखापेक्षा अधिक महिलांना आम्ही या योजनेअंतर्गत लाभ वितरित केला. आणि सप्टेंबर असेल आणि जे काही अर्ज आता प्राप्त झालेले आहेत आतापर्यंत याची छाननी सुरू आहे आणि ती झाल्यानंतर आम्हाला खात्री आहे की साधारणपणे अ, दोन कोटीपेक्षा अधिक अ, महिला या योजनेअंतर्गत शंभर टक्के पात्र ठरतील. आमचा तर प्रयत्न आहे की जो अंदाज विभागाने लावलेला आहे अडीच कोटी महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा, यात आम्ही निश्चितपणाने सफल होऊ असं अ, आम्हाला खात्री आहे.
मुदत जी एकतीस एकतीस ऑगस्ट पर्यंतची मुदत होती ती पुन्हा वाढवण्यात आली आहे, सप्टेंबर अखेरपर्यंत करण्यात आली आहे. वारंवार हे
अ, खरं तर पहिल्या टप्प्यातली मुदत ही एक जुलै ते एकतीस ऑगस्ट होती आणि या कालावधीमध्ये ज्या ज्या पात्र महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे. योजनेची जी काही रजिस्ट्रेशन आहे ही सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला अर्ज प्राप्त होत आहेत आणि ज्या पात्र महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्येच लाभ दिलेला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा लाभ सुद्धा आम्ही लवकरच वितरित करणार आहोत आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत त्यांना सुद्धा लाभाच्या वितरणाची सुरुवात ही या महिन्यामध्ये होऊन जाईल.
सप्टेंबर आणि ऑक्टो सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो दिवाळीपूर्वी मिळेल का?
कुठेतरी योजना ऑक्टोबरचे अर्ज.
कारण की ग्रामीण भागातल्या महिलांना याचा फायदा होईल का?
आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक ही योजना जी आहे ती रेग्युलराईज करण्याचा. एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत जे आहे त्याचा लाभ आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केला. ऑगस्ट एक ते ऑगस्ट चोवीस या कालावधीमध्ये जे आम्हाला अर्ज प्राप्त झाले, छाननी करून जे पात्र झाले तशा बावन्न लाख महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज अम, त्या ठिकाणी लाभ वितरित केला. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की दर महिन्याला पंधराशे जो हा लाभ आहे तो अधिकाधिक रेग्युलराईज पद्धतीनं व्हावा. आत्ता सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो त्या पात्र महिलांना, म्हणजे ज्या जुलैपासून ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो लवकरच वितरित करण्यात येईल.
बघा, आता संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग माननीय अदितीजी तटकरे यांनी संपूर्ण माहिती सांगितली आहे. या आठवड्यामध्येच तुमच्या अकाउंटला जे पैसे ते त्या ठिकाणी जमा होणार आहेत. तर बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं, बँकेसमोर रांगा लावणाऱ्यांसाठी देखील या ठिकाणी महत्त्वाची जी काही माहिती आहे ती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली. पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी खात्याचे के वाय सी करण्यासाठी माझ्या बहिणी रात्रीपासून बँकेपुढे रांग लावत असल्याचं वृत्त बघितलं. बघा, के वाय सी करण्यासाठी बँकांमध्ये तुफान गर्दी आपल्याला पाहायला मिळते. महिलांची तुफान गर्दी. मी स्वतः बँकांना भेट दिलेली आहे. बँकांमध्ये अक्षरशः जो काही पैशांचा व्यवहार आहे तो करण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वेळ लागतो. जर आपण कुठलंही काम करण्यासाठी बँकेत गेलो तर जवळपास दोन तास किंवा एक तास तर आपले त्या ठिकाणी सहजच त्या ठिकाणी खर्च होतात. बघा, माझ्या बहिणींना मी स-, पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका. सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, सर्व पात्र भगिनी ज्या आहेत, महिला भगिनी, त्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. कोणत्याही महिलांनी निष्कारण घाई गडबड करू नका, कुठल्याही पद्धतीचा जो काही त्रास आहे तो करून घेऊ नका, अशा देखील माहिती या ठिकाणी पाहायला मिळते. तुमचा हा भाऊ योजनेवर व्यक्तिशः देखरेख करतोय, काळजी करू नका, असं मुख्यमंत्री जी एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्या अधिकृत एक्स पूर्वी, पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या अकाउंटवरून सांगितलेलं आहे. बघा, संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित असते, पाहू शकता. बघा, एकनाथ शिंदे ऑफिशियल या ठिकाणी अकाउंट आहे. बघा, त्यांनी काय म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी खात्याचे के वाय सी करण्यासाठी माझ्या बहिणी रात्रीपासून बँकेपुढे रांगा लावत आहेत असल्याचं जे काही वृत्त आहे ते बघितलं. माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका. सर्व पात्र भगिनींना या योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळणारच आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत त्या त्या महिलांना पैसे जे आहेत ते मिळणारच आहे. विनाकारण कुठल्याही पद्धतीचा जो काही त्रास आहे तो तुम्ही करू नका, घाई गडबड करू नका. जर अतिशय सोपं म्हणजे सोप्यातलं सोपं तुम्हाला सांगतोय बघा, जर तुमचं के वाय सी होतच नसेल, बघा ज्या महिलांचं के वाय सी होतच नाही आहे त्या महिलांना सोपा आणि सोपा पर्याय सांगतोय. बघा, सरळ सरळ पोस्टाचं खातं खोडून पोस्टाचं जे काय अकाउंट आहे ते उघडून घ्या. पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडायचं आहे, सरळ सरळ कुठे जायचं आहे, पोस्टात जा, त्यांना सांगा पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे. सरळ सरळ ते तुम्हाला ते अकाउंट उघडून देतील. ते अकाउंट उघडल्यानंतर लगेचच तुम्हाला जे काही चोवीस तासामध्ये तुमचं जे काही लिंक आहे ते होऊन जाणार आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही आहे. त्यासोबतच आपण संपूर्ण माहिती पाहिलेली, तुमचे जे काय अर्ज आहे ते तपासणी सुरू आहे. अर्ज तपासणी झाली की लगेच पैसे वाटपाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणजेच पुढच्या हप्त्यात तुमचे पैसे वाटपाला सुरुवात होईल. स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलेले सप्टेंबरच्या अखेरच्या आधी तुमच्या अकाउंटला पैसे जे ते त्या ठिकाणी आम्ही डी बी टी करणार आहोत म्हणून संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशा अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही, संपूर्ण खरी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.